पाहुणे.
माझ्या दत्त गुरूंचा पैसोळा गाजतो, माझ्या दत्त गुरूंचा पैसोळा गाजतो.
माझ्या दत्त गुरूंचा पैसोळा गाजतो, माझ्या दत्त गुरूंचा पैसोळा गाजतो.
नारायण नारायण हरी हरी.
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
नारायण नारायण हरी हरी.
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
व यादव साहेब या ठिकाणी या सोहळ्याला भेट देण्यासाठी आले. क्षेत्र औदुंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी व पालखी सोहळा यांच्या वतीने, त्यांचे या भक्तांच्या वतीनं व नारायणपूरचे जे निष्काम प्रेम बोलवले तिकडे इकडे उभं राहायचं असेल का? मामा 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 मामा. महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने औदुंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी सोहळा आणि वर्ष 13वे या दिंडी सोहळ्याचे अण्णा महाराजाचे शिष्य संजय विठ्ठल उबाले, गाव उबालवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गेले 12 वर्षे तप पूर्ण झालं, 13 वर्षात पदार्पण आहे. डॉक्टर रावखंडे लोणंदचे अण्णांचे निस्सीम भक्त आहेत. त्यांचे विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टीची एकत्र बेरीज मारली आणि त्या बेरजीचे फळ म्हणजे या लोणंदच्या माऊली तळावर भव्य दिवस गोलरिंगण सोहळा पार पडला. हा दिंड सोहळा निघत असताना कुणालाही बोलवावं लागत नाही, फक्त नियमाप्रमाणे कार्यक्रमाचं नियोजन, किती मुक्काम, कुठं जायचं, कधी निघायचं एवढंच फक्त सांगावं लागतं. अण्णांचा आशीर्वाद होता आहे आणि इथून पुढे राहणार. अण्णा एक फक्त माणसाच्या जन्माला आले, पण माणूस न राहता दुसऱ्याच्या कल्याणासाठी, संताची विभूती जगाच्या कल्याणासाठी, तशा उक्तीप्रमाणे अण्णा महाराजांनी पूर्ण आयुष्य घालवलं. 9/9/2024 रोजी अण्णांचं देहावसान झालं. त्या अण्णांचा जरी देह गेला तरी तो चैतन्य आत्मा सदैव आमच्या पाठीशी आहे. औदुंबरवर निघाल्यानंतर पहिला मुक्काम कुंडल या ठिकाणी होतो. कुंडल भूमीतून 2015 साली दत्तमूर्तीची स्थापना झाली. त्यानंतर अण्णांचं बरेच कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळोवेळी अण्णांचा पदस्पर्श असतो. हा 11व्या मुक्कामी आपण त्या ठिकाणी पोहोचतो. या दिंडी सोहळ्यामध्ये बरेच म्हणण्यापेक्षा 350 ते 400 भाविक या ठिकाणी सहभागी आहेत. इथून पुढे संख्या वाढती, 1000च्या पटीत साधारण संख्या होती आणि संख्या होत असताना त्यांना एक राजशाही दिंडी म्हणून या दिंडीकडे बघितलं जातं, कारण अण्णाचा आशीर्वाद एवढा भक्कम आहे की या दिंडीमध्ये सकाळी उठल्यानंतर प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर ते गाव प्रत्येकाला वाटतंय आपलं निर्मल आहे, हागणदारी मुक्त आहे. पण या दिंडीच्या माध्यमातून आल्यानंतर त्या गावामध्ये होणारी दुर्गंधी ती टाळावी म्हणून 20 संडासचे 2 युनिट आपण सोबत घेतलेत. त्यानंतर त्या ठिकाणी सकाळी गरम पाण्याची नाश्ता चहा असतो. पाण्याचा बदल झाला तर तब्येत बिघडते म्हणून आरओचे पाण्याची आपण सोय केलेली आहे. बैलजोडी रथाला आहे, अश्व समोर असतो ना. दिंडीचा बोर्ड जो आहे तो बोर्ड सदैव नावाचा फलक पुढे असतो, कारण दिंडी कुठली आहे पाठीमागचा रथाचा बोर्ड वाचेपर्यंत कळत नाही. 4 ट्रक, 5 ट्रॅक्टर, टँकरच्या माध्यमातून आणि गरम पाण्याची सोय असण्यामुळं प्रत्येक वर्षी या दिंडी सोहळ्यामध्ये वाढ आहे आणि हा दिंडी सोहळा फक्त आणि फक्त अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने चाललेला आहे. सोय कोणी करणार, आम्ही कोण नाही, अण्णांचा आशीर्वाद आहे. फक्त उपस्थित असणारे भक्त जे सहभागी होतात ते भक्तांचा आशीर्वाद. आणि दुसरी या 3 वर्षापूर्वीपासून एक गोष्ट चालू केलेली आहे की बऱ्याच वेळा आपण झाडे लावा झाडे जगवा असा उपक्रम राबवतो, पण खरोखर प्रॅक्टिकली आई मूल जन्माला आईच्या दुधाची आवश्यकता असते, पण आईच्या दुधापेक्षा मूल जन्माला आल्यानंतर ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजनचा समतोल राखायचा तर झाडे लावा झाडे लावा हा उपक्रम राबवला पाहिजे. म्हणून बोरगाव गावचे भूषण, ज्यांनी स्वतःसाठी म्हणायच्या आया बहिणीवर होणाऱ्या अन्यायाविरोधात ज्यांनी आवाज उठवले ते वैकुंठवासी बापू बिरू वाटेगावकर आप्पा यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव शिवाजी बापू वाटेगावकर महाराज व साखराळ गावचे आमचे गुरुबंधू जयसिंग भगवान डाके बापू यांच्या संकल्पनेतून आपण प्रत्येक ठिकाणी झाड देतो. चालू वर्षी आपण प्रत्येकाला नाश्ता जेवण या ठिकाणी अण्णांची स्मृती जागी राहावी म्हणून या नात्यानं अण्णांचा फोटो एकमुखी दत्त व पोपट स्वामी यांचा फोटो घालून प्रत्येक ठिकाणी आपण घड्याळ आणि शाल त्या अन्नदात्याला देतो. हे जे करतोय ते फक्त अण्णा महाराजांच्या आशीर्वादानं करतो. अण्णा महाराजांचा आशीर्वाद सदैव होता आहे आणि यंदा आलेली माणसांना पुढच्या वर्षी या म्हणून सांगायला लागत नाही, पण कधी दत्त जयंती येते ह्या दत्त जयंतीची वाट बघत बसतात. आणि ही जी पोच आहे, आज माणूस जगत असताना कनक कंता सत्ता संपत्ती कीर्ती ह्या सर्व गोष्टी माणसाला मिळाल्या तर माणसाचं जीवन झालं यशस्वी झालं म्हणता येत नाही. जो स्वतः सुखी झाला आणि दुसऱ्या सुखासाठी झाला, तसं भारताच्या चार सद्गुरू अण्णा महाराजांनी माणूस जोड प्रकल्प जो राबवला त्यांना या ठिकाणी जे माणसं माणसाला जोडली, प्रत्येक राज्यातला माणूस देवाणदेवाण व्हायला लागला, लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी नारायणपूरला येतो आणि हा महापूर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये श्रद्धा आणि भाव विश्वास ठेवला तर 100% त्याचं फळ मिळतच, हा अण्णा महाराजांचा शब्द आहे. तर ह्या श्रद्धा भावाच्या भक्तीतून तुम्ही या ठिकाणी रोखठोकचे चॅनल या माध्यमातून वाघमारे साहेब आला, तुम्ही जी ह्या चॅनलच्या माध्यमातून सेवा करता ही सेवा तुमची इथून पुढे उत्तुंग भरारी मारण्यासाठी विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने औदुंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी सोहळा व पालखी सोहळ्याच्या सर्व भक्ताच्या वतीनं तुमच्या चॅनलला वैयक्तिक तुमच्या कुटुंबाला अण्णा महाराजांचा सदैव आशीर्वाद राहावा या अण्णाच्या चरणी प्रार्थना. गुरुदेव.